Taste with Raginiमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया karichechatni. ही मी एक karee घेतली आहे, दोन इंच आल्याचा तुकडा घेतलेला, त्याचे हे चार भाग करून घेतले बारीक बारीक, मिक्सरला लागतील चांगले. दोन मिरच्या घेतल्यात हिरव्या, चार पाच लसणीच्या पाकळ्या घेतल्यात, अर्धा नारळ घेतला, ओला घ्यायचा नारळ म्हणजे ताजं खोबरं म्हणतात ते, तसं घ्यायचं, सुक्कं घ्यायचं नाही. आणि कोथिंबीर घेतली आहे आणि चवीपुरतं मीठ. आता आपण ही karee साल काढून घ्यायची, खोबरं किसून घ्यायचं. चला मग आता आपण खोबरं किसून घेऊया. खोबरं मी किसून घेतलं, हे बघा, आता दाखवलेलं जेवढं तुम्हाला तेवढं मी किसून घेतलं आहे. karee मी तासून ही बघा सालं काढून घेतली. ही सालं घालायची नाहीत, कडवटपणा येतो. आणि ही त्याची कोय पण घालायची नाही, बी असते ना आतमध्ये, कवळी karee होती ही बघा, बी कच्ची आहे, ही नाही घालायची, कडवटपणा येतो. मी हे असे मी काप काढून घेतली ही बघा कैरीची. आता हे सगळं आपण मिक्सरला लावून घेऊया, बारीक करून घेऊया. खोबरं मी जरा वाटून घेतलं जरा बारीक. तर त्याच्यानंतर ही karee टाकली मी, आला लसूण, त्याच्यावर थोडी karee, कोथिंबीर आणि हे मीठ बारीक वाटून घेऊया. आणि ही उन्हाळ्यामध्ये ना छान लागते chatni, मसालेदार पदार्थ खाण्यापेक्षा हे असं आंबट कैरीचं, आणि karee तर हेल्दीच असते, खोबरं. हे बघा मी बारीक लावून घेतलं सगळं, karee, खोबरं, आलं लसूण. हे बघा मस्त. ही chatni तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. छान अशी chatni झालेली आहे. उन्हाळ्याच्या दिवसात आवर्जून ही chatni खावी आणि रोजच मसाल्याचा पण कंटाळा येतो. माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा.